जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना. सद्गुणाची देवा वाढो ऐसी कळ.
Everyone, welcome back to our channel. आणि नेहमीप्रमाणे ब्लॉग स्टार्ट मी केलेला आहे, कारण की ज्ञानाला घेऊन फाल्गुनी गेलेली आहे खाली आणि मी पण आता चाललेलो आहे, ऑफिसला जायची तयारी आहे. अं, फाल्गुनी पण येते, तोपर्यंत ज्ञानाबरोबर थोडंसं खेळून फ्री व्हायचं आहे, कारण की खूप अं, तीन चार तास जातात आम्हाला अं, परत यायला. फाल्गुनी येते, तिला सोडून मग मला परत जावं लागतं. पण ठीक आहे, आता हळूहळू सवय अ, झाली आहे तिला पण की ती खेळते. ॲक्च्युली चेतना आणि सावी आणि दीपा असल्यामुळे ते तिघांच्यात खेळतात किंवा पप्पा लवकर येतात, आम्ही जर जाणार असेल तर पप्पा येतात आणि पप्पा तिच्याबरोबर खेळत बसतात, त्यामुळे तिला एवढं काय अ, वाटत नाही. पण ठीक आहे, मजा येणार आहे. आणि लिंबू टिंबूचा पेज तुम्ही अजून फॉलो नसेल केला तर लवकरच करा आता, कारण की खूप थोडेच दिवस राहिलेत, प्रोडक्ट अपलोड होत आहेत आणि तुमच्यापर्यंत पब्लिशसुद्धा होतील. तुमची रक्षाबंधन अं, लिंबू टिंबू अं, लिंबू टिंबूला घेऊन तुमची रक्षाबंधन अं, साजरी होणार आहे, कारण की अं, जे छोटे छोटे ल- बहीण भाऊ आहेत त्यांच्यासाठी आपण लिंबू टिंबूसाठी खूप छान असं ट्रेडिशनल आणि इंडियन वेअर ते सगळं घेऊन येतोय. सो तुमची रक्षाबंधन लिंबू टिंबूसोबत करा आणि टॅग करायला विसरू नका. बघा, सकाळी सकाळी खाली आल्या की एवढा सगळा पसारा करून ठेवतात. कुठे गेल्या दोघी?
काय करायला लागली?
कुठे गेल्या बघू द्या चिंटू पिंटू.
औषध औषध कुठून घेतलं तू औषध?
औषध घ्यायला गेली का? दाखव कुठे औषध.
एकसारखे कपडे
ए ए ऐक ऐक, ओम साईराम बोला.
औषध देते आई, इकडे ये. देते आई, ये. ये देते औषध तुला, ये.
औषध पाहिजे तुला? चाचूला देते का?
कुठे ठेवलंय औषध?
चाचूला देते का?
चल औषध देते मी तुला, ये.
तुला पाहिजे का औषध? आहे मग नानाला पण पाहिजे आता.
ज्ञानाला पण पाहिजे, ज्ञानाला नाही, तुला शोल्दी झाली, शोल्दी.
नाही अभि बाबा बाबा इथं किती मोठ्याने जिवाळ्या लागल्या. ती आली बघ. शी, थंडी गाडी आली.
बघा निघालो. गाडी पार्किंगचा मोठा हम्म, हे आहे. पावसाळा म्हणून परत मग परत आतमध्ये लावायला लागतं बाप्पांची काढून, असं काहीतरी करायला लागतं.
ॲज युजल गाडीत बसल्यावर काढायची रिच्युअल. <laughs> गाडीत बसायच्या आधी काढायचं एकदम मोकळ्यापणाने. माझं काय, गाडीत बसायच्या आधी मोकळ्यापणाने काढतो, म्हणजे कसं सो पटपट काम आवरलंय आणि निघालेलो सुद्धा आहोत. गर्दी होती का आज? मला असं वाटलं जास्त कोर्टमध्ये.
पेंटिंग चालली आहे.
हां, काम चालू आहे बेलापूर कोर्टात. सो ते असं आहे बघा, असं करायला नाही लागत बाहेर जर असेल तर. बाहेर असेल तर इझिली असं काढायचं आणि हँगरला लावून ठेवायचं. याला टाक ना, ड्रायक्लीनला टाक. पप्पांना भेटली नव्हती म्हणून थांबवून ठेवलंय.
ए, कुठे चालली तू?
मागे बघ कोण, कोणाला फोन केला
माझ्या बरोबर नाहीत का? हा, माझ्या बरोबर नाही येत तू? कुठे चालली तू?
सांग. भूर चालली सांग.
घुमी घुमी चालली. कशी चालली तू? गाडी चालवशील तू? गाडी कशी चालवशील सांग. ए बाबू,
ए तुझ्या मिकी माऊस दाखव आबांना, मिकी माऊस दाखव.
फाल्गुनी,
ती समोर गेले शॉप मध्ये.
ए बाबू, इकडे बघ, इकडे बघ ना.
ए आबा कशी चालवणार आहे तू गाडी?
हे कशी गाडी आहे बघ, अशी चालवशील का?
कशी चालवते?
हा,
फोन दाखव आबांना तुझा, फोन दाखव आबांना.
या ना.
सो मी हिला दुपारी घरी सोडून मी माझ्या कामाला गेलो आणि सगळं काम पटपट आवरून रिटर्न आलोय, कारण नानू मस्ती मस्ती करत होती दुपारी, तर मग मी निघून गेलो, काम होता तर. आता नानू बरोबर खेळ, खूप मस्ती करतो. ए कोण आहे ग? कोण आहे? आजी आली आहे. ए आजी आली आहे का? ए हिरोईन आजी आली आहे. दिदू कोण आलंय? कोण आलंय नानू? आजी आली आहे.
ये दीदी. आली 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 आली. गेली आली. इथून आला, इथून आला, इथून आला, इथून आला, गेला. आता फिनिश. जा आता, जा, उठा.
वर आलोय, रेडी झालोय. आणि ब्लॅक आणि ऑरेंज कुठलं तरी कॉम्बिनेशन आहे का? मला लक्षात नाही येत आता.
काय माहिती. आणि मी सुंदर अशी एक
हे काय, हे तर मला माहित पण नव्हतं. हे सगळं सडनली हे चालू आहे.
नाही, ही मस्त अशी बॅग मी ऑर्डर केलेली आहे from Instagram handle Catchy Bags. खूप मस्त आहे, आतमध्ये खूप जागा आहे, स्पेशियस आहे. आणि इथे एक हे पण आहे, कंपार्टमेंट पण आहे. आणि बेस्ट पार्ट मला खूप टाइमपासनं पाहिजे होतं ते म्हणजे हे टू इन वन आहे. अशी ॲज अ स्लिंग पण यूज करू शकतो. आणि आता जशी त्याची फॅशन आहे अशी वाली.
हातात लटकवायची.
हा, अशी पण आणि अशी पण.
ह्याला एवढ्या एवढ्या सगळ्या ब्रँडेड बॅग घेऊन माझा काही फायदाच नाही आहे का तुला?
अरे काय ऍड करते आणि तुझं ब्रँडेड बॅगचं चाललंय का बस.
हम्म.
हा,
मी एवढ्या सगळ्या बॅग घेऊन काही फायदाच नाही आहे का तुझा? हं?
मस्त आहे ना?
हम्म, छान आहे.
सो ह्याची इंस्टाग्रामची लिंक मी दिलेली आहे, कॅची बॅग्स, नक्की जाऊन चेकआउट करा.
येस, आणि खूप लोक विचारतात की फाल्गुनीच्या ड्रेसची लिंक विचारतात आणि अ, ती मिळत नाही तुम्हाला. थोड्याच दिवसात मी अ, एक तुम्हाला आमच्या प्रोफाईलवर इंस्टाग्रामच्या अ, सगळ्या लिंक्स म्हणून असं एक अ, मी हायलाईटमध्ये ठेवणार आहे. सगळ्या लिंक्स तुम्हाला त्याच्यामध्ये दिसतील. थोडे दिवस थांबा, त्याच्यावर काम चालू आहे. अ, ते एकदा
सो मेजॉरिटी माझे जे कपडे आहेत ते मिंत्रावरती आहेत आणि जे काही आहेत ते अफोर्डेबल प्राइजेसचे आहेत, बिलकुल सुद्धा महाग नाही आहेत. मी आत्ताची नवीन शॉपिंग केली ती पूर्ण बजेटवाली अशी अफोर्डेबलवाली केलेली आहे.
लव
मिंत्रा जो
मिंत्राच्या लिंक तुम्हाला सगळ्या भेटतील. अ, लवकरात लवकर तुम्हाला मी ते एक आयकॉन रेडी करेल, त्याच्यावर तुम्ही जाऊन सगळे घेऊ शकता.
लवकरच मी
आणि वेगवेगळे पण ड्रेस असणार आहेत. माझ्या पण टी शर्ट मी टाकणार आहे अ, तुमच्या बॉयफ्रेंडसाठी किंवा तुमच्या नवऱ्यासाठी पण तुम्ही घेऊ शकता. काय का? सो फाल्गुनी निघालेली आहे आता किटी पार्टीला जायला आणि मी नाही जाते. मी कुठे चाललो आहे मला नाही माहिती मी कुठे चाललो आहे.
तुझं काय मग गर्ल्स किती पार्टी
मी हिला सोडणार आहे आणि अ, मी कुठे जाणार आहे अजून माहीत नाही मला. Let see काय होतं. हिला सांगतो थोडंसं शूट कर, त्याच्यानंतर मग बघूया. आणि थोड्याच दिवसात तुम्ही असे अ, थोडंसं कंटिन्यू राहत जा, म्हणजे मी कंटिन्यू राहत जाईल तुमच्याबरोबर. टाईम नाही मिळत आहे ॲक्च्युली, कारण की अ, सकाळी गेल्यानंतर डायरेक्ट संध्याकाळी येणं होतं, त्यामुळे टाईम नाही मिळत. पण कंटिन्यू राहत जा, धमाकेत धमाके होणार आहेत आता आपल्या अ, अभुनीच्या लाईफमध्ये. So stay tune.
कसं ना मग
पोरींना आम्ही मस्त अ, खाली पाठवलं, म्हणजे त्यांची रोजची रुटीन आहे. खाली आई घेऊन जाते दोघींना, आई आणि दीपा खाली घेऊन जाते.
खेळता का तुम्ही? आ, पडशील. हळू, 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 हळू. त्यांना विचारा त्यांना
ही नवीन मुलगी आता वॉचमॅनची मुलगी आली आहे नवीन राहायला.
काय तू जेवायला नाही खाली सोडायला चाललंय. जेवायला येशील ना?
कोणी रेडी करते किटी पार्टीला एक माणसाला.
गपरे अगं काय बोलते?
आणि आम्ही आलेलो आहोत इथे ओरियन मॉलमध्ये. त्यांची किटी पार्टी आज ओरियन मॉलला आहे.
हाय सायली. हाय सायली.
तुझं नाव सायली दुर्गे म्हणून तिथे सेव्ह होतं आणि तो द्यायलाच तयार नाही. करा करा.
प्राजक्ता.
क्षणभर हे थांबले, हरवले हे मन रे. क्षणभर हे थांबले, हरवले हे मन रे. अभि फाल्गुनी तुमच्यामुळेच बनले Abhuni. अभि फाल्गुनी तुमच्यामुळेच बनले अभुनी.